शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं नेहमीप्रमाणे सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा खास करून मका पिकाबद्दल असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की मका पिकामध्ये नेमकी आपण किती, कोणती आणि कधी खते टाकायला हवीत. अतिशय छोटासा व्हिडिओ असणार आहे परंतु खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्ही जर मका पीक लावला असेल किंवा लावणार असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर मका उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. सगळ्यात महत्त्वाचा <clears throat> प्रश्न किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे की एक एकर मकासाठी तुम्हाला जवळपास पन्नास किलो नत्र, पंचवीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश प्रति एकर देणं गरजेचं आहे. याच्यापेक्षा नाही जास्त खतं टाकायचे आहेत, नाही याच्यापेक्षा कमी खतं टाकायचे आहेत. मित्रांनो पन्नास, पंचवीस आणि तीस हा फॉर्म्युला मका साठी तुम्ही लक्षात ठेवा किंवा कुठेतरी लिहून ठेवा. एन पी के किलो प्रति एकर या खतांच्या मात्रा आहेत. एवढीच खतं आपल्याला बेसल डोस असेल, ड्रीप वॉटर असेल किंवा फवारणीच्या माध्यमातून असेल मॅनेज करायचे आहेत. फक्त हे खत एकदाच न टाकता आपल्याला वेगवेगळ्या डोसमधून विभागून द्यायचे आहेत. तेच आपण पाहणार आहोत किती, कधी आणि कशा प्रकारे टाकायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पेरणीच्या वेळी म्हणजे लागवडीच्या वेळेस आपल्याला कोणता डोस टाकायचा आहे. तीन वेगवेगळे ऑप्शन्स मी तुम्हाला दिलेले आहेत. पहिल्या ऑप्शन्समध्ये डीएपी शंभर किलो, म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो आणि झिंक सल्फेट दहा किलो आणि ह्युमिक ऍसिड दहा किलो प्रति एकर. हा झाला पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन एकोणीस एकोणीस शंभर किलो, म्युरेट ऑफ पोटॅश पंचवीस किलो, झिंक सल्फेट दहा किलो आणि ह्युमिक ऍसिड दहा किलो. हा देखील डोस प्रति एकराचा आहे, हा देखील प्रति एकराचा आहे. तिसरा ऑप्शन काय घेऊ शकता तुम्ही, वीस वीस झिरो तेरा शंभर किलो, म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो, झिंक सल्फेट दहा किलो, ह्युमिक ऍसिड दहा किलो प्रति एकर. आता लागवडीच्या वेळेस जो तुम्हाला डोस टाकायचा आहे हा डोस तुम्हाला घ्यायचा आहे आणि तिन्हीपैकी कोणताही एक घ्यायचा आहे, सर्व एकत्रित घ्यायचा नाही. आता या ठिकाणी आपण हे तीन ऑप्शन्स का दिलेत, कारण कधी डीएपी उपलब्ध नसतो, कधी एकोणीस एकोणीस उपलब्ध नसतो, कुठ कधी वीस वीस झिरो तेरा उपलब्ध नसतो. तर तुमच्याकडे कुठली खतं आहेत एनपीके मध्ये त्याच्यानुसार आपण ह्या मात्रा बनवलेल्या आहेत. स्क्रीनचा पूर्ण स्क्रीनशॉट काढून घ्या. याच्यापैकी कुठलाही एक डोस आपल्याला लागवडीच्या वेळेस, पेरणीच्या वेळेस मका पिकासाठी एक एकरासाठी त्या ठिकाणी वापरायचा आहे. ठीक आहे, हा झाला पहिला डोस. आता दुसरा डोस आपल्याला लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान त्या ठिकाणी घ्यायचा आहे. युरिया पंचेचाळीस किलो, मायक्रोन्यूट्रन पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो प्रति एकरसाठी. हा डोस वरनच आपल्याला टाकायचा आहे आणि नंतर त्या ठिकाणी आपल्याला पाणी द्यायचं आहे.
ठीक आहे, छोटासा डोस झाला, दुसरा डोस झाला. आता तिसरा डोस आपल्याला घ्यायचा आहे, पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान घ्यायचा आहे पेरणीनंतर. याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा युरिया पंचवीस ते तीस किलो, झिंक सल्फेट दहा किलो याच दोन गोष्टी आपल्याला घेऊन वरून टाकायचे आहेत. मग आपल्याला प्लॉटला पाणी द्यायचं आहे. मित्रांनो, हे तीन डोस अशा प्रकारे आपल्याला <clears throat> मका पिकामध्ये एक एकरासाठी टाकायचे आहेत. याच्यानंतर कुठलेही खत तुम्हाला टाकायचं नाही. हे तीन डोस टाकले की आपण जो फॉर्म्युला सुरुवातीला सांगितला होता तो फॉर्म्युला एनपीकेचा या ठिकाणी बरोबर बसणार आहे. समजा तुम्हाला एकोणीस एकोणीस उपलब्ध नाही, डीएपी उपलब्ध नाही, वीस वीस झिरो तेरा उपलब्ध नाही, तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस घेऊ शकता, बारा बत्तीस सोळा घेऊ शकता. परंतु तुम्हाला प्रमाण त्या ठिकाणी मॅनेज करणं गरजेचं आहे. तुमच्याकडे कुठलं खत उपलब्ध आहे किंवा एनपीकेची बॅग कुठली उपलब्ध आहे त्याच्यानुसार जर तुम्हाला डोस हवा असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न विचारा. मका पिकामध्ये खत व्यवस्थापनाबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न असतात, ते प्रश्न या ठिकाणी आपण काढलेले आहेत. पहिला प्रश्न काय असतो बघा की बेसल डोस दिला नाही तर काय करायचं? समजा आम्ही लागवडीच्या वेळेस डोस टाकला नाही, आता काय करायचं? जर सुरुवातीला बेसल डोस देणे शक्य झाले नाही तर तो पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी तुम्ही देणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही देऊ शकता आणि पुढचे पुन्हा डोस त्या ठिकाणी फॉलो करू शकता. मका पिकामध्ये झिंक का वापरावे? सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही प्रत्येकाकडून ऐकलं असेल की मकामध्ये झिंक टाका, मका मका पिकाला खूप झिंक गरजेचं असतं. तर का झिंकच्या वापरामुळे मका पिकामध्ये <clears throat> enzyme activation चांगल्या प्रकारे होतो, त्याच्यामुळं मका पिकाची जी वाढ आहे ती खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला झालेली दिसून येते. त्यामुळे झिंकचा वापर आपल्याला न चुकता करायचा आहे. मका पिकात युरिया जास्त का द्यावा लागतो? बघा, मका हे जास्त खत लागणारे पीक आहे, त्याच्यामुळे त्याच्या वाढीसाठी जास्त प्रमाणामध्ये नायट्रोजन आवश्यक असतो, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी युरियाच्या मात्रा थोड्याशा जास्त द्यायच्या असतात किंवा तिन्ही खतामध्ये आपल्याला युरियाच्या मात्रा द्याव्या लागतात. तर मित्रांनो, हे तीन प्रमुख प्रश्न होते मका पिकामध्ये खत व्यवस्थापनाबद्दल. तुमच्या मनामध्ये इतर कुठलाही प्रश्न असेल तो प्रश्न आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करू. छोटासा व्हिडिओ होता, मका पिकामध्ये किती खतं लागतात, ती खतं आपल्याला तीन वेगवेगळ्या डोसमधून कशा प्रकारे आणि कधी द्यायचे आहेत ते आपण पाहिलेलं आहे, आणि मका पिकाबद्दल जे प्रमुख प्रश्न असतात ते देखील आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. व्हिडिओ माहिती कशी वाटली तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर मका उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि आणि आमचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावरती पाहायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सुचवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.